मी दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, एक बंजारा लमाण समाजाला हैदराबाद गॅजेटियर 1920 नुसार अनुसूचित जाती जमाती ST आरक्षणाच्या बाबत मी महत्त्वाच्या व निकडीच्या बाबीवर या ठिकाणी या निमित्तानं बोलत आहे. अध्यक्ष, मराठवाडा प्रदेश हा सन 1948 पर्यंत निजामशाहीत हैदराबाद राज्याचा भाग होता. अध्यक्ष महोदय, त्या काळातील हैदराबाद गॅजेटियर 1920 मध्ये लांबांडा बंजारा सुगळी समाजाचा स्पष्ट उल्लेख अनुसूचित जमाती म्हणून केलेला आहे. अध्यक्ष महोदय, बंजारा समाज मराठवाडा विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर वास्तव्यास आहे. अध्यक्ष महोदय, मराठवाडा महाराष्ट्रात सामील झाल्यावर सन 1956 नंतर ह्या समाजाला OBC NTC प्रवर्गात समाविष्ट करण्यात आले, परंतु तेलंगणा व आंध्र प्रदेश याच गॅजेटचा आधार घेऊन बंजारा समाजाचा अनुसूचित जाती जमातीचा दर्जा देण्यात आला आहे. अध्यक्ष महोदय, शासन स्तरावर हैदराबाद गॅजेटियर अधिकृतपणे अंमलात आले असल्यामुळे याचा आधार घेऊन मराठवाड्यातील बंजारा लमाण समाजाचा अनुसूचित जमाती ST प्रवर्गाचा लाभ देण्याबाबत योग्य ती कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे, अशा पद्धतीची एक मागणी माझी त्या ठिकाणी असणार आहे. अध्यक्ष महोदय.